यावर्षी राज्यात चांगला पाऊस झाला आहे, मात्र काही भागांमध्ये कमी पाऊस आहे. सर्व भागांमध्ये चांगला पाऊस होऊन राज्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी सुखी होऊ दे अशी प्रार्थना करताना मराठा समाजाच्या मागणीसाठी सुरू झालेले मनोज जरांगे यांचे आंदोलन यशस्वी होऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण मिळू दे अशी प्रार्थना काँग्रेसच्या राष्ट्रीय कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी गणेशचरणी केली आहे. सुदर्शन निवासस्थानी श्री गणेशाची स्थापना महसूल व कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झाली. यावेळी सौ कांचनताई थोरात, कन्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, टाटा कॅन्सर हॉस्पिटलचे विभाग प्रमुख प्रा. डॉक्टर हसमुख जैन आदी उपस्थित होते. विधिवत पूजा करून श्री गणेशाची स्थापना यावेळी करण्यात आली. याप्रसंगी बोलताना काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात म्हणाले की यावर्षी धरणांच्या भागात चांगला पाऊस झाल्याने धरणी भरले आहेत. काही भागांमध्ये समाधानकारक पाऊस नाही, त्यामुळे सर्व भागांमध्ये चांगला पाऊस होऊन राज्यातील शेतकरी सुखी, समाधानी व आनंदी होऊ दे ही प्रार्थना त्यांनी केली. याचबरोबर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेले आंदोलन संघटितपणे पुढे जात आहे. हे आंदोलन यशस्वी होऊन मराठा समाजातील गरीब घटकांच्या जीवनात आनंद व समृद्धी निर्माण व्हावी अशी प्रार्थनाही त्यांनी केली. पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले की आरक्षणाचा विषय हा न्यायालयाचा येतो, त्यामुळे त्यावर बोलण्याच्या मर्यादा आहेत. परंतु हे आंदोलन म्हणजे लोकचळवळ आहे. समाज संघटित येतो आहे, तेव्हा सरकारने त्यांच्या मागण्यांना मान देऊन तातडीने आरक्षण लागू केले पाहिजे. ओबीसी, आदिवासी व मागासवर्गीय यांच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावे, जेणेकरून मराठा समाजातील गरीब घटकाला त्याचा लाभ होईल. सध्या देशात व राज्यात भाजपा प्रणित सरकार आहे, त्याचा त्यांनी फायदा घेतला पाहिजे. केंद्र सरकार हे बहुमताच्या जोरावर लोकशाहीला न पचणारे अनेक निर्णय घेत आहे. मराठा समाजाच्या जनभावनेचा आदर करून आरक्षणाची टक्केवारी वाढवून घेतली पाहिजे, याकरता केंद्राने पुढाकार घ्यावा अशी मागणी करताना महाविकास आघाडीच्या काळामध्ये सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपण सातत्याने पाठपुरावा केला आहे. आता मनोज जरांगे यांचे आंदोलन सुरू झाल्यानंतर नवी समिती स्थापन केली आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही आमची प्रमुख मागणी असून मराठा समाजाच्या आंदोलनाला आमचा पाठिंबाच आहे. या आंदोलनाला सर्वांनी मिळून पाठिंबा दिला पाहिजे असे ते म्हणाले. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्या की गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा मोठा आनंदाचा सण आहे. संपूर्ण राज्यासह देशात मोठ्या उत्साहात हा सण साजरा होत असून संगमनेर शहर व तालुक्यात सर्वजण एकत्र येऊन आनंदाने सहभागी झाले आहेत. आज प्रत्येक घरात गणेशाचे आगमन झाले असून संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिक सुखी समाधानी होऊ दे, याचबरोबर नागरिकांच्या जीवनातील विघ्न विघ्नहर्ता गणेशाने दूर करावे अशी प्रार्थनाही त्यांनी केली.
यावेळी सुदर्शन निवासस्थान याचबरोबर अमृत उद्योग समूहातील अमृतेश्वर मंदिराच्या प्रांगणात राजहंस दूध संघ, इंजिनिअरिंग कॉलेज, शेतकी संघ, अमृतवाहिनी बँक, यशोधन कार्यालय येथेही गणेशाची स्थापना मोठ्या आनंदाने करण्यात आली.
बहिणी आणि धर्माचं हे नसतं तर त्यांना त्यांना हे उसना अवसान आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली असती, एवढंच आहे. काही उसना अवसान नाही. आम्ही जनतेमध्ये आहोत, जनतेचे प्रश्न आम्ही सोडवतो आहोत, जनतेबरोबर आम्ही राहणार आहोत. पण चुकीच्या पद्धतीनं जे तालुक्यात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, यांच्याच पाठिंब्यानं चाललं, हे आम्हाला समजत नाही असं समजू नका. इथं जे संगमनेर तालुक्यात वातावरण गोंधळाचं असलं पाहिजे असा जो प्रयत्न चाललेला आहे, आम्ही त्याला समर्थपणे देतो. याला उसना अवसान नाही, हे आम्ही समर्थपणे पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय जनतेला घेऊन.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, V King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.